नमस्कार मित्रांनो, RK investment या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या देशात 77% लोक असे आहेत की जे आपल्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यात उदरनिर्वाह कसा करायचा याबाबत पूर्णपणे अनभिज्ञ असतात. निवृत्तीनंतर आपला उत्पन्नाचा स्रोत आहे तो बंद होणार आहे आणि यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने उत्पन्नाची गरज लागणार आहे. तर याबाबत हे लोक अनभिज्ञ असतात, वेळीच हे याबाबत नियोजन केलेलं नसतं. यामुळे उतारवयात म्हणजे रिटायरमेंट नंतर यांना आपल्या मुलावर किंवा नातेवाईकावरती अवलंबून राहावं लागतं. पण मित्रांनो, आपल्या रिटायरमेंटच्या वेळेस आपल्याकडे हा 2 करोड रुपयाचा फंड कुठून येणार? तर याकरता आपल्याला आत्ता ज्या वयामध्ये आहोत या वयापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. तर ही सुरुवात कशी करायची आणि आपल्या रिटायरमेंटपर्यंत आपण करोड 2 करोड रुपयाचा फंड कसा जमवू शकतो याविषयी आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, साधारणपणे आपण आपलं निवृत्तीचं वय हे 60 वर्ष धरूया आणि आत्ता आपण ज्या वयामध्ये असाल या वयापासून आपल्याला किती गुंतवणूक करायला लागेल याविषयी आपण सविस्तर पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण सर्व उदाहरणासहित पुराव्यासहित आपल्यासमोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, याविषयी सविस्तर आपण चार्टवरती पाहूया. चला तर मग लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आपण सविस्तर याविषयी माहिती पाहूया.
तर मित्रांनो, समोरील चार्टमध्ये आपण दाखवल्याप्रमाणे आपले वय जर 25 वर्ष असेल तर आपण 35 वर्ष गुंतवणूक करू शकता. यानुसार जर आपण महिन्याला 2000 रुपयाची गुंतवणूक केली ना मित्रांनो, तर आपली गुंतवणूक ही होणार आहे 8,40,000 रुपये. म्हणजे 35 वर्ष आपल्याला गुंतवणुकीला मिळणार आहेत. या 35 वर्षामध्ये महिन्याला 2000ने आपली गुंतवणूक होणार आहे 8,40,000 रुपये आणि यावर आपल्याला साधारणपणे 12% परतावा मिळाला मित्रांनो, तर आपल्याकडे निवृत्तीच्या वेळेस साधारणपणे 1 करोड रुपयापेक्षा जास्तची रक्कम आपल्या हातामध्ये शिल्लक राहणार आहे. याचप्रमाणे मित्रांनो पाहिलं तर आपलं वय जर 30 वर्ष असेल तर आपल्याला गुंतवणुकीला 30 वर्षाचा कालावधी मिळतो आणि या 30 वर्षामध्ये आपण 3300 रुपये महिन्याची गुंतवणूक केली तर आपली गुंतवणूक होणार आहे 11,88,000 आणि त्यावर 12% परतावा जर पकडला ना मित्रांनो, तर आपल्याकडे 1 करोड रुपयापेक्षा जास्त रक्कम आपल्या निवृत्तीच्या वेळेस आपल्या हातामध्ये शिल्लक राहणार आहे. यामध्ये मित्रांनो आपण आपल्या एज स्लॅब जो आहे, आपलं वय जेवढं आहे त्या पद्धतीने आपल्याला 1 करोड रुपये निवृत्तीच्या वेळेस मिळण्याकरता किती गुंतवणूक करावी लागेल हे पाहू शकता. आपलं वय जर 35 वर्ष असेल तर आपल्याकडे गुंतवणुकीचा वेळ आहे हा 25 वर्ष, 40 वर्ष वय असेल तर आपल्याकडे गुंतवणुकीचा वेळ आहे 20 वर्ष. या या वयामध्ये आपल्याला या कालावधीमध्ये आपल्याला महिन्याला किती गुंतवणूक करायला लागेल जेणेकरून आपल्याला निवृत्तीच्या वेळेस 1 करोड रुपयापेक्षा जास्तची रक्कम हातात शिल्लक राहील, हे या चार्टमध्ये दाखवलेलं आहे. आपण याचा हवा तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता मित्रांनो, हे उदाहरण आपण पाहिलं, हे 12% परतावा CAGR परतावा मिळेल याप्रमाणे. परंतु मित्रांनो, यामध्ये जर 2-3% परतावा जर जास्त मिळाला तर ही आपली गुंतवणूक किती होईल याविषयी पाहूया. तर साधारणपणे मित्रांनो आपण पाहूया की आपल्याला 12% ऐवजी 3% जास्त म्हणजे 15% परतावा मिळाला. आता आपण पाहू शकता मित्रांनो, आपली गुंतवणूक तेवढीच आहे, गुंतवणूक तेवढीच होणार आहे, परंतु 2-3% परतावा जर जास्त मिळाला तर आपली 35 वर्षाची गुंतवणूक केलेली आहे 2000 रुपये महिन्याप्रमाणे ही गुंतवणूक 8,40,000 राहणार आहे आणि आपल्या हातामध्ये 2 करोड रुपयापेक्षा जास्त रक्कम ही आपल्याकडे रिटायरमेंटच्या वेळेस शिल्लक राहणार आहे. याच पद्धतीने आपण आपल्या वयानुसार पाहू शकता की आपल्या रिटायरमेंटच्या वेळेस आपल्या हातामध्ये किती रक्कम शिल्लक राहू शकते. यावरून मित्रांनो हे लक्षात येतं आहे की लाँग टर्ममध्ये जेवढ्या जास्त कालावधीमध्ये आपण इथे पाहू शकता, जेवढ्या जास्त कालावधीमध्ये आपण गुंतवणूक करणार तेवढा आपल्याला जास्त परतावा या ठिकाणी मिळतो आहे. आता आपण 10 ते 15% परतावा मिळाला हे गृहीत धरून हे उदाहरण पाहिलं, परंतु प्रत्यक्षात आपल्याला एवढा परतावा मिळतो का मित्रांनो? तर याकरता आपण सर्व म्युच्युअल फंडचे, इक्विटी म्युच्युअल फंडचे मागील 10 ते 15 वर्षातील रेकॉर्ड एकदा पाहून घेऊया. तर मित्रांनो इथे आपण पाहू शकता की हे रेकॉर्ड जे आहे हे 31 डिसेंबर 2023 पर्यंतचे आहे. आपण हे रेकॉर्ड MPच्या वेबसाईटवर, MPच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे Association of Mutual Fund in India यांच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन आपण हे रेकॉर्ड चेक करू शकता. यामध्ये पाहिलं तर मित्रांनो स्मॉल कॅप फंड पाहिला तर या स्कीमने मागील 10 वर्षात 20.66% एवढा परतावा दिलेला आहे मित्रांनो. आणि तेच 15 वर्षात जर कॅल्क्युलेट पाहिलं तर या स्मॉल कॅप फंडचा ॲव्हरेज रिटर्न जो आहे तो 18.68% आपल्याला पाहायला मिळतो. तेच मिड कॅप फंडमध्ये पाहिलं तर 10 वर्षात 17.51% परतावा दिलेला आहे आणि जर 15 वर्षात पाहिलं तर 17.89% एवढा परतावा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. नंतर मित्रांनो आपण मागील 1.5-2 वर्षात आपल्याकडे जे क्लायंट्स इन्व्हेस्टमेंट करता आहेत यांचा मागील 1.5-2 वर्षातला परफॉर्मन्स पाहूया. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता की आपण या ठिकाणी 48 मागील 1.5 वर्षात 48% पर्यंत परतावा दिलेला आहे. तसंच आपण या ठिकाणी पाहू शकता की 22% म्हणजे 20 ते 50% परतावा आपण मागील 1.5-2 वर्षात आपल्या क्लायंट्सला मिळवून दिलेला आहे. यातील आपल्याला काही प्रश्न असला तर आम्हाला विचारू शकता, आम्ही आपल्याला लाईव्ह या क्लायंटचे पोर्टफोलिओ आपल्याला दाखवू शकतो.
आता मित्रांनो, आपणही जर अशा गुंतवणुकीच्या शोधात असाल तर आपण आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नंबर, आमचा Whatsapp नंबर आणि आपल्याला डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्याकरता लिंकही अवेलेबल आहे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क करू शकता. आम्ही आपल्याला मोफत मार्गदर्शन करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक नक्की करा आणि आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.